नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण हा व्हिडिओ नव्याने स्वयंपाक शिकत असलेल्यांसाठी घेऊन आलेलो आहोत. यामध्ये मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणाऱ्या चपात्यासाठी गहू कोणते वापरायचे, त्याचं पीठ कसं मळायचं व किती चपात्यासाठी किती पीठ घ्यायचं याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्या चपात्या किती मस्त फुग्यासारख्या टम्म फुगलेल्या आहेत आणि मऊ आणि लुसलुशीत झाल्या आहेत. तुम्हाला जर अशा मऊ लुसलुशीत चपात्या करायच्या असतील तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. चपात्या करण्यासाठी इथे मी सरबती गव्हाचं पीठ घेतलं आहे. मऊ लुसलुशीत चपात्या येण्यासाठी गव्हाचं पीठ अशा पद्धतीचं एकदम बारीकसर असलं पाहिजे, म्हणजे चपात्या मस्त मऊसर येतात. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं घट्टसर असं पीठ मळायचं आहे. पीठ मळण्यासाठी इथे मी नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी घेतलेलं आहे, पाणी कोमट किंवा गरम करून घेतलेलं नाही. पीठ मळताना थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं पीठ मळायचं आहे. एकदम पाणी टाकू नका, नाहीतर पीठ पातळसर होईल आणि एकदा जर पीठ पातळसर झालं तर मग आपल्या चपात्या छान मऊसर होणार नाहीत आणि शिवाय फुगणारसुद्धा नाहीत. चपाती छान मऊ लुसलुशीत होण्यासाठी आपल्याला सरबती गहू वापरायचे आहेत. सरबती गव्हाच्या चपात्या खूपच मस्त मऊ आणि लुसलुशीत असतात, शिवाय चविष्टसुद्धा असतात. तर बघा, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर चपात्यासाठी पीठ किती घ्यायचं याचा अंदाज येत नसेल तर काय करायचं, एक मूठ पीठ घ्यायचं. एक मूठ पिठाने एक चपाती होते, तर तुम्हाला जेवढ्या चपात्या करायच्या असतील तेवढे मूठ पीठ मोजून घ्यायचं आहे आणि नंतर घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. तर बघा, थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ इथे मी घट्टसर मळून घेतलेलं आहे. आता काय करायचं, असं घट्टसर पीठ मळून घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि हाताने छान याला अशा पद्धतीने मळायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत ते पाणी याच्यामध्ये मुरवून घ्यायचं आहे. सुरुवातीला घट्टसर पीठ मळा आणि नंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ मस्त असं मळून घ्या. यामुळे काय होतं, आपल्या चपात्या मस्त मऊ लुसलुशीत होतात आणि छान फुगतात सुद्धा. पीठ जेवढं चांगलं मळाल ना तेवढ्या चांगल्या आपल्या चपात्या होतील. त्यामुळे सुरुवातीला पातळ पीठ न मळता अशा पद्धतीने घट्टसर मळा आणि नंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी मुरवत जाऊन ते पीठ आपल्याला मस्त मऊसर असं करून घ्यायचं आहे. तर बघा, थोडं थोडं पाणी मुरवत अशा पद्धतीने मस्त मऊसर असं पीठ इथे मी करून घेतलं आहे. पीठ व्यवस्थित मळून मळून घ्यायचं आहे, म्हणजे मऊसर असं हे पीठ करायचं आहे. आता पीठ अशा पद्धतीचं मऊसर झालं की याच्यावरती थोडंसं तेल आपण टाकणार आहोत, अगदी थोडंसं. आता हे तेल या पिठाला सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घेऊया आणि याच्यावरती एक भांडं झाकण ठेवूया. याच्यावर कापड झाकण न ठेवता एक भांडं झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटे हे पीठ आपल्याला मुरून घ्यायचं आहे, कारण पीठ चांगलं मुरलं की चपात्या छान येतात.
तर बघा, 15 मिनिटे हे पीठ इथे मी मुरून घेतलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त लोण्यासारखा मऊसर असा हा आपला पिठाचा गोळा झालेला आहे. आता याचे तुम्हाला जेवढ्या चपात्या करायच्या आहेत तेवढे छोटे किंवा मोठे एकदम असे गोळे करून घ्या, म्हणजे चपात्या करायला जास्त वेळ लागणार नाही. चपाती जेवढी लहान मोठी करायची आहे त्या पद्धतीने गोळे करून ठेवायचे आहेत. गोळे करून ठेवल्यानंतर चपाती लाटण्यासाठी एक गोळा घ्यायचा आहे आणि बाकीच्या गोळ्यावरती एखादा रुमाल झाकण ठेवायचा आहे, म्हणजे आपले पिठाचे गोळे सुकणार नाहीत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.